ज्याच्या कादंबऱ्यांचा अनुवाद रशियन, जर्मन अशा अनेक परदेशी भाषांमध्ये, अनेक भारतीय भाषांमध्ये झाला, आजही रशिया ज्याला विसरली नाही. दोन हजार बावीस मध्ये मॉस्कोमध्ये त्यांचा पुतळा उभारण्यात आला. अशा या महान लेखकाचं शिक्षण किती झालं असेल? तर दीड दिवसाची शाळा. तसाही त्यांना शाळेत प्रवेश नव्हताच, कारण ते ज्या मांग समाजातून येत तो गुन्हेगारांचा समाज असा ठपका ब्रिटिशांनी पाडलेला. अशात वर्गाबाहेर बसून शिकायचं, त्यात शिक्षकांनी त्यांचा अपमान केला. तेव्हा त्या लहान वयात त्यांनी प्रतिज्ञा केली की मी तुमच्यासारखं लिहायला वाचायला शिकेन, मी लिहिलेलं तुमची मुलं शाळेत वाचतील. आणि त्यांनी ही आपली प्रतिज्ञा खरी केली आणि शाळेत न जाता एका नातेवाईकाकडे फक्त वाचायला शिकले. पुढचं सगळं शिक्षण स्वतः पुस्तकं वाचून त्यांनी केलं. तीही हाताला येतील ती पुस्तकं बरं का, कधी धार्मिक ग्रंथ तर कधी कम्युनिस्ट विचारधारेची पुस्तकं. हा असा चमत्कार आपल्या देशात झाला ह्याचं खरं तर आपण सगळ्यांनी किती कौतुक करायला हवं नाही का? महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुला मुलीला अण्णाभाऊ साठेंची गोष्ट ठाऊक असायला हवी.